नमस्कार मित्रांनो, पाच वाजले तर गाई ती बाहेर घ्यायच्यात. बैल घेतल्यात बाहेर, बैलन गाय खिलारी बांधली बाहेर. आता म्हैस ती बाहेर घ्यायची, शेण ती काढायची आहे. घेतो गाय ती बाहेर. पाच वाजलेत, सहा वाजता शेण ती होतंय काढायचं, पुन्हा धारा काढायच्या. आता घेतो गाय बाहेर. आविष्कार लवकर सकाळी उठलाय, पेंड काढायला गायची, आता धारा ती काढायच्या. आविष्कार हरणीला सरा बांधायला, धार काढायची आता. लय लेकरू काम करते या, शिपट पण बांधायला लागलाय. आणि पेंट ठेवा, हं, ठेव. लय लेकरू काम करते या. आता गायचे थानं धुवून घ्यायला, शेणानं भरलेले. धार काढायला गायची, हरण्या गायची. काढवा का पटपट पटपट, चांगले थानं धुवून घ्या. लवकरच उठला होता आविष्कार. पेंट ती काढली, पेंट ठेवली गायला. आता धार काढून तांबड्या गायची धार झाली. आविष्कार गाय तांबडी गाय नेऊन बांधायला मध्ये, हरणी पण नेली, खिलरी पण नेऊन बांधली शेडमध्ये. न्यायला हरणी तांबडी गायमध्ये धार काढली की मध्ये नेऊन बांधते. पुन्हा गाय बांधल्या की वासरं पण नेऊन बांधते मध्ये. पाणी प्यायला भरायचं आहे ड्रममध्ये, मध्ये पाणी नेलं आहे नळीने, मोटर बसविलेली आहे. ड्रममध्ये पाणी भरायचं, कुटी पण करायची आहे. इथं मोटर बसविलेली, तिथून नळी बसविलेली मोठी.
बॅलर येतं, बॅलर येतं दोनशे लिटरचं बॅलर मधातून कापलेले गाईली पाणी प्यायला. अशी ठिबकची नळी आणून जोडलेली आहे, अशी तिकडं आणलेली. समजा गायले ड्रम आहेत भरलेले, पाणी भरायचे ड्रम. जे आता गाय पुढे कुट्टी काढलेली, पाणी भरून दिलं की बर ताण लागेल तेव्हा पिते. तर अशा कुट्ट्या काढलेल्या आता. अशीच नळी हरण्या गाय परत नेलेली, तिथं मोटर बसवलेली, हौदापासून आणलेली नळी पुरीत आणलेली खालून, इथून पाणी येते, हौदाला जोडलेली नळी ती. असंच भरायचं. मोटर चालू केली की बॅलरमध्ये नळी टाकली की चालू होते, भरते बॅलर. कुटी करून घ्यायची. वाड्याची कुटी करून केली, घासाची पण कुटी वाड्याची मग दहा बारा पेंड्याची केली, घासाची केली. आता ज्वारीची कडबा आणून कुटी करून घ्यायचा, घास टाकून घ्यायचा. आधी वाडं टाकलं होतं, घास टाकायचा वरून, आणि थोडी कडब्याची पण टाकायची, दोन्ही मिक्स करून खाते जनावर. आणायचा ज्वारीचा कडबा, वाड्याची, घासाची आणि कडब्याची कुटी मिक्स टाकायची. जनावर का खाते. तर सकाळी गुळी टाकलं होतं, थोडं थोडं गुळी टाकलं होतं, एक एक टाप टोपलं वाड्याची कुटी टाकली आहे. त्याच्यावर घासाची आणि ज्वारीची कडब्याची कुटी टाकून द्यायची. दोन वाजता काढून टाकायचं, समजा खाऊन टाकते जनावर. बैल शेतामध्ये नेले तर गाईची तेव्हा गाय आणि म्हैस आहे घरी, नेतो कडबा.